नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गेलो होतो भात भरडायला, तर भात काढून आणलाय, तांदूळ काढून आणलाय घरून. कुठं खूप वेळ लागला. तर तांदूळ दळता दळता आमची दोरीच चोरी गेली. तर कोणी माणसाने चोरून घेतले काय माहिती, पडली तर घेऊनच गेले.
चोरणार नाही हो, पिशीतून कोण काढतंय? पडले असेल. नाही तर मग याने म्हणजे याला गेला असेल.
तर पडले असं नाही एखाद्या वेळेस, कारण मी 35 रुपये किलोने आंबे घेतले. खेड्यात 35 रुपये किलो आंबे होते, तर आणले. तर थोडे नरम झालेले, सुकले. तर हे बघू शकता अशा प्रकारचे होते. दोनच उरले, बाकीचे खाऊन घेतले.
खाऊन घेतले ती. ठीक आहे, तीन खाल्ले.
हां, तर इथं दहीवडे आणले आणि इकडे माझा चहा बनतोय आता. हे दोन आंबे, तर दोन उरले, बाकीचे खाऊन घेतले. तर लसूण आणले घरून,
लसूण कुठून आणला?
कवीने दिला होता वाटतं,
कोणा कोण गेलं तर?
पाहुणा आला होता घरी,
कोण पाहुणा?
कवीचा नवरा.
कोण पाहुणा आले होते? कधी आले होते?
मागच्या 8 हप्त्यात आला होता.
मागच्या हप्त्यात आपण घरून आलो सोमवारी. या सोमवार तर 8 दिवस झालेत ना जाऊन.
आपल्याला 2-3 हप्ते झाले येऊन,
2-3 नाही, 20 तारीख कधी होती? 20 तारखेला गेलो होतो आपण.
मग 20 तारखेनंतर आला असं.
मग त्याच हप्त्यात आला असं, मागच्या हप्त्यात म्हणजे आपण आता हा दुसरा हप्ता चालू आपला.
हां,
या सोमवार तर 8 दिवस झाले, एक हप्ता झाला, हा दुसरा झाला. म्हणजे आपण आल्यावर 2-3 दिवसांनी आले असते, 3 तेव्हाच आले असते. सहज आले होते का का भेटायला?
तांदूळ घेऊन तांदूळ न्यायला.
आणि भात काढायला होता?
भात त्यानेच काढला.
गाडी आणली होती का मोटरसायकल? भाऊ असतील ना का नाही? नव्हते.
काय अजून देऊ तुला? शिवम नाचते पाहिजे इकडे, नाच नाच. बरं देतो तुला अजून.
बरं.
अन्वी अजून मागू राहिले, अन्वीला दे दोन एक ते. तर मित्रांनो चहा आलाय, चहा पितो, भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
दूध पिऊन घे, नाही तर खाऊन घे चल.
तर शिवम इथं कच्च्या शेंगा खायला भेटलाय, टारकले सगळं खाऊ राहिला. अरे शिवम, भुकावला का तू? शेंगा खातो? हा, तोंड पाय कसं भरलं तुझं? हसत तिथं पकायला. आणि इकडे स्वयंपाक चालू आहे. तर मी आता खीर चपाती खाणार आहे. चपाती झाले का?
चपातीच करते ना, खीर संग खायला गरम गरम.
सकाळी चपाती नव्हती गेले.
सकाळी तांदळाचीच भाकर केली, चपाती करून उपयोग आता नंतर.
तर शिवमचं खाऊन झालं, आता शिवम चालला तिकडं. आणि अन्वी इकडं दिवसभर कार्टून बघू राहिली.
जेवायची सुद्धा तिला सूट नाही अजिबात.
ए दे ठेवून मोबाईल, चल मोबाईल दे, चल ठेवून दे आता बस.
तिला खीर चपाती दे.
नो काय नो, आण. कळतं का तुला? आण ते कळते का इकडे? देते का मोबाईल? ठेव पटक्यान, आण. खेळायचं इकडं.
Bilge beni boğuyor.
रडायचं नाही, खेळायचं इकडं. केव्हाचे पाहू राहिले ना. यो बाळा पाय बरं कसं खेळतो इकडं. 8:30 वाजले, जेवायचं आता. चला, जेवण कोणाला करायचंय? सकाळी दोडक्याची भाजी आणि चपाती खाल्ली होती. दोन चपाती आणि एक दोडक्याची भाजी, बाकी काही नाही खाल्लं अजूनपर्यंत.
अजून काहीच नाही झालं, उपाशीच आहे. आता चपाती आणि खीर.
तर खीर ठेवली आहे. तर इन्स्टंट खीर बनवली होती आम्ही आज. तर फ्रीजमध्ये ठेवली आता गार व्हायला. तर मित्रांनो, घामामुळे डोक्यात इतकी खाज येते का काही समजत नाही. तो जो घाम आहे तो मुरलाय वाटतं डोक्यामध्ये. शॅम्पूनी धुतला होता मी, पण काही राहू नाही राहिलं, खाज येऊ राहिली मकर. 2-4 दिवस झाले. Shivam कुठे गेला?
दूध पिऊन घे, चल धर वाट पण नाहीये, जेवण घे.
अय, रडू नको.
धर.
यो बाळा आला, शिवम आला इकडून. हाय शिवम, सुतळी कायला घेतली रे ती गळ्यात आवडायला? हाय बाळ्या, how are you? Hi hi कर. हां, बनाना बनाना कुठे संपले ना बनाना?
संपला ते बनाना दिसतो त्याला.
हा, नुसतं बनाना मागतो का रे? बनाना असल्यावर खात नाही. आता बनाना माग बरं.
त्याला गोड लागले होते, आताची गोड नव्हती.
हां?
मनापासून नाही खाल्ले.
आता मनापासून नाही खाल्ले का? चांगले नव्हते ना ते?
खात होतो.
वेगळ्या जातीचे बनाना होते ते.
आताचे नाही खाल्ले, म्हणजे खाल्ले, आताचे पण खाल्ले, पण मग अर्धाच खाल्ले.
दीदी, दीदीला आवाज येतोय. आता ना आजपासून 2-3 दिवस ना खूप गरम होऊ राहिले. तर आज लयच गरमी होती, काल तरी थंडी वाजत होती, आज तर लय गरमी चालू झाली. तर 10 जूनला पाऊस सांगितला आहे, हवामान अंदाज 10 जून नंतर पाऊस पडणार आहे. तर 10 जूनपर्यंत आता गरमीच राहणार आहे खूप. तर इथं दोन चपात्या बाकी आहे आता फक्त. लगेच खीर चपाती खाणार मी इन्स्टंट. काय आणलं शिवम? बेबी आणली. अच्छा, बाल्याने बेबी आणली. बेबी खेळतो बेबी. Hello hello. आणि येडी आणि पा तिकडं काय करू राहिली, बसली तिकडं काय करती, पीठ खेळते का? काय बनवते हे? शिवम पाय बरं कसा बसला इथे. हेलो बाल्या. इकडं स्वयंपाक चालू आहे, इकडं शिवम खेळतोय, इकडं अन्वीला आता मोबाईल हिसकून घेतलाय. लय मोबाईल पाहते ती, तिला मोबाईलच नाही द्यायचा आता बघायला.
हा, मम्मीने दिलं होता. हे स्टडी कर ना, इथं एवढे तक्ते आणले तुझ्यासाठी 100 रुपयाचे मी. हां, अजून पुस्तकं येणार आहे ते आले. पुस्तक ऑर्डर केले मी तुझे. तुला बुक्स देणारच नाही मग, शिवमलाच देईन आमच्या शिवमलाच देईन ते. हा का? तर अन्वीपेक्षा शिवमच जास्त हुशार आहे, त्याला खूप येतं, तो खूप स्टडी करतो. तर त्याला शिकवावं लागेल आता. अजून तो व्यवस्थित एवढं बोलत नाही, थोडंफार बोलतो. पडशील बाळा खाली. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.